नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कधी कधी माणसाचा दोष नसतानाही माणसाच्या जीवनात माणसाच्या परिस्थितीमुळे प्रतिष्ठेमुळे व प्रतिभेमुळे व उच्च दर्जाचे ज्ञान असल्यामुळे माणसाचे माणसाचे दुश्मन तयार होतात. बांधवांनो, माणसाच्या जीवनात माणसाचे दुश्मन तयार होतात. कधी कधी माणसाचे दोष नसतानाही माणसाच्या प्रतिष्ठेमुळे व प्रतिभे प्रतिभेमुळे व उच्च दर्जाचे ज्ञान जवळ असल्याने माणसाचे दुश्मन तयार होतात. बांधवांनो, उदाहरणार्थ क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी तुमच्या आमच्या उद्धारासाठी म्हणजे सर्व बहुजनाच्या उद्धारासाठी कार्य केलं. त्यांनी मुलीसाठी शाळा स्थापन काढली, मुलीसाठी शाळा स्थापन केली आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याचा आसूड, ब्राह्मणाचे कसब, बहुजन असे भरपूर असे ग्रंथ लिहिले. त्यानंतर असे ग्रंथ लिहिले आणि एवढंच नाही तर बहुजन प्रतिपालक महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजश्री शिवाजी महाराज यांच्यावर त्यांनी महात्मा ज्योतिबा फुडा लिहिला, एक पवाडा लिहिला आणि विशेष म्हणजे त्यांच्या उद्धार या बहुजनांच्या उद्धारासाठी त्यांनी शाळा स्थापन करून विधवा जी विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी कार्य केलं. असं त्यांनी महान कार्य केलं. या कार्यामुळं काही उच्चवर्णीय लोक त्यांचे दुश्मन बनू लागले. म्हणजे जर शाळेत त्या शाळेत गेले तर त्याच्यावर शेणगोटे मारणं, कधी हे करणं हे करणं, त्याच्यामुळं त्याच्या पत्नीला दोन साड्या घेऊन जायचं काम पडायचं आणि दोन साड्या घेऊन जाऊन एक साडी फेडून टाकायचं काम पडायचं आणि दुसरी साडी नेसायचं काम पडायचं. म्हणजे असे वेगवेगळे त्यांना मानसिक शारीरिक त्रास या उच्चवर्णीयांनी दिलं. मला सांगायचं तात्पर्य बांधवांनो फक्त मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की कधी कधी माणसाचा दोष नसतानाही माणसाच्या जीवनात माणसाच्या पस फक्त प्रतिष्ठेमुळे व प्रतिभेमुळे व उच्च दर्जाचं ज्ञान असल्यामुळे माणसाचे लोक असे दुश्मन बनू शकतात. म्हणून माणसानं या गोष्टीकडे लक्ष न देता फक्त उच्च दर्जाचं ज्ञान घेऊन व चांगले कार्य करून कार्य करावं, आपलं नाव करावं, तेव्हाच माणसाचं नाव असं इतिहास होऊ शकतं. जर तुम्ही खचले तर मात्र असं माणसाचं नाव होऊ शकत नाही. एवढंच ठिकाणी मला सांगा बांधवांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा.
आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.